या जवाई बापू या, या बाई मनीषा.
हो बाबा गेले काय?
नाही बेटा जवाचेच आहे. ये ये जवाई बापू या ना, बसा ना. हो मामाजी आलोच, बसतोच, तुम्ही बसा. अरे कमला, ए कमला.
काय हो आता टिफिन करू द्या ना पटापट, आता टिफिन करून राहिलो ना.
जवाई बापूले पाणी आण पाय धुवाले.
अरे जवाई बापू बी आले काय? मनीषा अमाय सांगितलं नाही मनीषा तू ना येणार आहे म्हणून. हा जवाई बापू कसे काय आज ड्युटी वगैरे नाही काय?
आहे मामीजी ड्युटी ड्युटी आहे आपली. मनीषा म्हणे चाला म्हणे, अजय चालला म्हणे दिल्लीले, चाला म्हणे भेटून येऊन जाऊ म्हणे, म्हणून आलो. तर किती वाजता निघते, कुठं आहे अजय?
आता 2 वाजता निघते, 2 वाजता. अजय आहे ना त्याच्या खोलीत आहे तो.
चाल मग मनीषा अजयला भेटून घेऊ, अजयला भेटायला आलो ना, चाल भेटून घेऊ.
हो चला ना.
मोहन भाऊ, मोठे बाबा तुम्ही कालच आले असन? नाही नाही अर्जुन, आजच आलो आम्ही, आताच आलो आम्ही बी. हो काल रात्री फोन आला, जाते म्हणे जवाईन पोरगी जाते म्हणे दिल्लीला, तर मग आज सकाळी आलो भाऊ आम्ही. आमच्याही तसंच झालं मोठे बाबा, काल रातच्यानंच इथे समजलं, मग सकाळी उठून येऊन गेलो भेट घेवाले. कमला पाणी आण पाय धुवाले.
अरे हो गोष्टीच ऐकून राहिली मी बी.
चालन मामीजी चालन, राहू द्या गडबडीत आहे तुम्ही आता, जा काम करा, आम्ही भेटतो अजयले.
गडबडीत तर आहेच जवाई बापू, तर टिफिन गिफिन करायला लागून राहिला. तुम्ही भेटून घ्या अजय सोबत. आई चल मी करू लागते. नाही काय नाही इन बाई करून राहिल्या ना, आम्ही दोघ्या जणी करतो, लवकर करतो. तू भेट घेऊन घे ना dolly ची, अजयची. जा जा खोलीत आहे ते.
भरलं ना सगळं बरोबर भरलं ना, आठवणी आठवणी ना. तुझी दवाई दवाई बी ठेवली ना बरोबर, दवाईची पन्नी वरतच ठेव, दवाईची पन्नी.
हो दवाईची पन्नी मी वरतच ठेवली.
हो अजून अंगावर घेवाच्या चादरा तेही वरतच ठेव, नाही तर मग खाली ठेवशील दाबून तर अजून पुरे कपडे काढायला लागेल मग ट्रेनमध्ये लोकांच्या दिखत, आणि मग ते चादर दिसन. जे त्या वस्तूची आपल्याला गरज आहे ट्रेनमध्ये त्या त्या वस्तू वरतच ठेव.
हो मी तसंच केलं ना, आईने सांगितलं मला तसं खर म्हणून, तर मी तसंच केलं. वरतच ठेवल्या सगळ्या कामाच्या वस्तू मी वरतच ठेवल्या आणि औषध पण वरतच ठेवलं. आणि आता आई टिफिन देणार आहे, टिफिन कुठे ठेवायचा मग? टिफिन बॅग मध्येच ठेवायचा का?
नाही टिफिन बॅग मध्ये नाही, टिफिनची थैली अलग घेऊ हातामध्ये, टिफिन आणि पाणी. झाली वाटते तयारी साले साहेब, झाली का तयारी? अरे भाऊजी, मनीषाबाई तुम्ही सांगितलंय नाही भाऊजी. हा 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 सरप्राईज दिलं तुम्ही तर मनीषाबाई, हा सरप्राईज दिलं तुम्ही तर, मला वाटलंही नाही, मी स्वप्नातही विचार केला नाही का मनीषाबाई आणि भाऊजी येतील म्हणून.
हो अजय आता तू चालला दिल्लीला एवढ्या दूर, आता कधी भेट होते कधी नाही, तर भेटायला आले बापा. तू तर माझ्याबद्दल विचारच करत नाही हा का बाई मनीषाबाई येईन का काय म्हणून, हा म्हणून तर तू स्वप्नातही विचार करत नाही, तसाही करत नाही स्वप्नातही करत नाही.
नाही नाही मनीषाबाई तसं नाही, म्हटलं आताच गेली ना आताच कशी येईन बा म्हटलं याच्यासाठी होय. नाही तर बाई मनीषाबाई तुला विचार नाही करत नाही काय? असं असते का भाऊजी, असं राहते काय? हा भाऊ बहिणीचा विचार करत नाही का? करते करते साले साहेब करते. बरं झाली मग तयारी, आता निघायचं का? बस आता एक घंटा झाला का, एक घंटा बाकी आहे आता भाऊजी, एक घंट्यात आता निघतोच आता. असं ठीक आहे, कधी येवाच्या मग आता इकडे, कधी येवाच्या इकडे पाहू ना भाऊजी आता कधी येणं होते तर, तसं सांगतोच मग मी.
बरं dolly, तब्येत कशी आहे आता तुझी? आता बरं लागते? हो मनीषा ताई, आता बरं लागते, आता चांगली आहे तब्येत. हो ना, छान झालं आईने तुला जबरदस्तीने दवाखान्यात नेलं आणि लक्ष दिलं म्हणून, नाही तर बस आता दिल्लीला गेल्यावर तर अजून कोणी लक्ष देणारही नव्हतं मग एवढं. आणि तू सांगितलं पण नसतं, आईला जिथं सांगितलं नाही, आई आहे अजय आहे त्यांना सांगितलं नाही, तू तिथं मामीला सांगितलं असतं का? हा, ते तर बरं झालं आईने तुला लक्ष देऊन तुला दवाखान्यात नेलं म्हणून. मनीषा भाई, मी म्हटलं काय सांगायचं काय सांगायचं म्हणून नाही सांगितलं. काय सांगायचं, आपल्या जीवाला तकलीफ होत असली तरी नसते सांगायचं का? आणि हो, आता तिथे गेल्यावर पण असं काही वाटलं ना, तब्येत खराब सारखं वाटलं ना, तर अजयला सांगायचं. अजयला यायला घरी उशीर होत असला, आपल्याला जास्त तब्येत खराब वाटत आहे तर मामी आहे, मामीला सांगायचं बेझिझक. हा, घाबरायचं नाही, मामी मला असं असं होत आहे, सांगायचं, बोलायचं. आपल्याला कोणती परेशानी कोणती तकलीफ होते समोरच्याला सांगायचं. आपली तकलीफ समोरचा नाही जाणवू शकत, आपली आपल्यालाच माहित पडतात. तर सांगायचं. हा, नाहीतर बस करून ठेवशील. आता तिथं कोणी आहे नाही, तू सांगितलं इथं तरी आईने तू नाही सांगितलं तरी पण लक्ष दिले. हा, तिथं मामी लक्ष नाही देणार आहे, तुला सांगावं लागणार आहे. तू स्वतःहून सांगशील तेव्हा लक्ष देईल मामी. आणि काम पण करायचं. हो मनीषा ताई, करते मी काम पण करते, आणि आता मी काही तकलीफ असली तर सांगेन पण. बरं ठीक आहे, फोन वगैरे करशील मला. हो मनीषा ताई.
याचा भाऊजी कधीतरी आता ह्या मधात कधीतरी दिल्लीले, हा दिल्लीचा सैर सपाटा करता जरासा. हो पाहू ना, पाहू एखाद दिवशी येऊ, करू जरासा घुमघाम, पाहू आपण.
आणि हो अजय बघ, तुला तू दिल्लीला राहून आहे, तुला दिल्लीचं वातावरण सूट झालेलं आहे. आता dolly पहिल्यांदा दिल्लीला चालली तर तिला दिल्लीचं वातावरण सूट नाही होणार, तर लक्ष दे. हा, काही असलं तर दवाखान्यात ने. इथे आईनं लक्ष दिलं, तिने नाही सांगितलं ना तरी तिथे तू लक्ष द्यायचं.
हो मनीषा बाई, देईन ना लक्ष.
बाई आज तर लवकरच आले तुम्ही.
हो लवकरच आलो. तू केली का ते रूम रेडी केली काय? बेडशीट बी टाकली बरोबर नवीवाली?
हो केली मी पूर्ण रेडी केली ती रूम, साफसफाई केली, बेडशीट टाकली नवीन, सगळी रेडी आहे रूम. आणि हे काय आणलं तुम्ही? बाई भाजीपाला होता ना घरी, कशाला आणला इतका मोठा?
असं म्हटलं आता अजय न सुनबाई येऊन राहिले तर म्हटलं जास्त जुस्त दिसलं पाहिजे घरामध्ये, त्याच्यासाठी आणलं हे. म्हणून मी दुपारीच येऊन गेलो आज. दुपारीच्या मंडीमध्ये चांगला ताजा तुझा आणि होलसेल भावामध्ये लय मोठा भाजीपाला भेटते, म्हणून मी घेऊन आलो थैलीभर.
बाई काही नवीन आहे का अजय? हा, ते तरी ते हमेशाचेच राहून आहेत ना, काही नवीन आहेत का? त्यांना सगळं माहित आहे ना बाई, आपल्या घरचं त्यांना सगळं माहित आहे, आपल्या घरी किती असते किती राहते सगळं त्यांना माहित आहे.
तरी माहित आहे, तरी बी आणलो. आता 2-3 दिवस पाहा नाही लागत.
बाई कसं करता तुम्ही असं? काही खूप मोठे अलगचे पाहुणेच येत आहे का? हा, तुमचा भास असतं येत आहे ना, ते तर नेहमी इथे राहून आहे ना, तर एवढं कशाला करायचं? एवढी खातीरदारी कशी, खातीरदारी कशाला एवढी? येत आहे ना ते, बस झालं, ठीक आहे ना.
नाही ना, सुनबाई सोबत येत आहे आता. आतापर्यंत अजय एकटा आला, एकटा राहिला. अजयला सगळं माहित आहे, पण सुनबाईला थोडी सगळं माहित आहे. आज ह्या वेळेस ना सुनबाई संग येत आहे म्हणून थोडीशी जास्त खातीरदारी करायला लागून राहिली. हा तू पाय जरासं, हा जास्त सुनबाईले काम घेऊन नको सांगतो. हा नाजूक आहे सुनबाई, माहित आहे ना तुले?
बाई सुनबाई नाजूक आहे तुमची, तर मी काय नाजूक नाही का? मी कशी आहे मग? मी काय बुलडोजर आहे का?
नाही नाही मै नाही ना, नाही ना राणी तर सगळ्यापेक्षा नाजूक आहे. तूही नाजूकच आहे, पण आता तुला सवय पडली संसाराची. आपल्या सुनबाईला सवय नाही ना, जमतेम लग्न झालं. हा तिथं आनंदपुरात बाई कमलाबाई पुरे कामं करून घ्यायची. हा सुनबाईला एवढं आठवलं नाही. इथं आता तू आराम करशील, सुनबाईले पुरं काम सांगशील तर सुनबाईची तब्येत खराब होईल. म्हणून म्हणतो. नाही तर तू तर आपली दिलची राणी आहे.
बाई मी काय एवढे खराब दिसते का तुम्हाला की मी सुनबाईलाच काम सांगेल म्हणून, मी काही करणार नाही म्हणून? हं?
नाही नाही, तू तर करशील म्हणा, तू तशी नाही आहे. तू साध्या मनाची आहे, भोळ्या मनाची आहे, तू तर करतो म्हणा, तसं काही नाही, पण सहज सांगतो. हं? आता हे भाजीपाला घेऊन जा आणि मस्त फ्रीजमध्ये लावून दे. हं? आणि जातो मी आता थोडासा किराणा घेऊन येतो अजून.
बाई आता किराणा कशाला पाहिजे? आहे ना किराणा, आताच तर भरला होता ना किराणा, आता कशाला किराणा भरायचा? आपण 10 तारखेला भरत असतो ना किराणा. चालते ना तेवढं, दोघंच तर येत आहे ना, किती खाणार आहे दोघं?
नाही, जरासा पोहा, पास्ता, ब्रेड, अजून ते टोस्ट, बिस्किट, शेव, चिवडा हे ते घेऊन येतो ना जरासं.
कशासाठी आणायचं? काही लहान मुलबाळ आहे का त्यांच्यासोबत? आपण जे खाऊ ना ते ते खातात, मोठे आहेत ते. आणि पोहा पास्ता सर्व घरी आहे. आणि तुम्हाला माहित आहे ना बिस्किट ब्रेड टोस्ट आपण खात नाही म्हणून, मग कोणासाठी? त्यांच्यासाठी आणता का? ते पण नाही खात, ते पण लहान नाहीत.
नाही असो, सुनबाईली सवय असन खावाची तर मग तर तू नाही ना एवढं जेवढं सांगितलं तेवढं कर. हे भाजीपाला ने आणि लावून दे फ्रीजमध्ये मस्त.
बाई ठीक आहे, करा तुमच्या मनाचं.
चला मग निघतो. आई, बाबा, मनीषाबाई, मामाजी, मामीजी, भाऊजी, चला निघतो.
पोचल्याबरोबर फोन करजो बेटा अजय, आणि डब्बा वेळेवर खाऊन घेजो 8 वाजता. हा dolly, 8 वाजता जेवून घेजा आणि जेवल्याबरोबर दवाई औषध घेऊन घेजो dolly, तू जेवल्याबरोबर औषध घेऊन घेजो, भूलजो नको. हो, ट्रेनमध्ये ना अजय गर्दी व्हायच्या अगोदर जेवण करून घेणं बरोबर असते, चांगलं असते. मग गर्दी झाली म्हणजे ना मग बरोबर होत नाही, तर 8 वाजता जेवण करून घ्यायचं, आपलं मोकळं होऊन जायचं जेवण करून.
आणि स्टेशनवर पोहोचल्याबरोबर त्या मामाले फोन करजो अजय, त्या मामाले बोलावजो. बॅगा 2-3 आहे, एकटाच जाजो नको, सुनबाई सोबत आहे आता, एकटा नाही तू. त्या मामाले फोन करजो, मामाले बोलावजो. हो बाबा ठीक आहे.
dolly स्वतःच्या तब्येतीवर लक्ष देजो मा. इथं आहे तर बाईनं तुझ्यावर लक्ष दिलं तर तुला दवाखान्यात नेलं बेटा, तिथं कोणी नाही राहणार लक्ष देणार. जवाई बापू काम करान का तुझ्यावर लक्ष देईन? आपल्या स्वतःच्या तब्येतीवर स्वतःच लक्ष द्यावायचं. काही बी झालं ना तर जवाई बापूले सांगायचं. हं? हो, अजयले सांगायचं काही झालं तर, नाही तर मग मामी आहेच तिथं. हा dolly, मामीले सांगायचं असं असं होते मामी मले. हं? हो ना, मी सांगते ना, मी मनीषा बाईने मला सांगितलं सगळं, तर मी तसं खरं मी सांगेन मी काही झालं तर. ठीक आहे बेटा dolly. जवाई बापू आता कधी घेऊन यान डोलीले, आता कधी यान इकडे?
आता पाहू ना मामीजी कधी येणं होते तर.
dolly बेटा फोन करत राह मा. हं? काय ना जवळ बापू, असं वाटलं ना तर मकर संक्रांतीला येऊन जा. हं? हो अजय, मकर संक्रांतीला येऊनच जा जो. हा, आपण 2-4 महिन्यातून 2-3 महिन्यातून एक फेरी मारूनच टाकाव. हं? पाहू ना भाऊ, भाऊजी पाहू ना, मकर संक्रांतीला येणं होईन तर येऊन जाऊ.
अजय येणं होईन म्हणजे काय, मकर संक्रांतीला ये जोच, पहिली मकर संक्रांत होई. हो मकर संक्रांत होऊन बी गेली होती, लग्नच पार नाही पडलं होतं, तर तिचा तिळवा गिळवा तसाच राहिला करायचा मागच्या वर्षी. तर मकर संक्रांतीला येऊनच जाजो. हा सगळे कार्यक्रम की करू मग. हो जवळ बापू, मकर संक्रांतीला येऊन जा, येऊन जा जा मकर संक्रांतीले. आता काय मकर संक्रांत 1.5 महिना,
आताच्या आता 1.5 महिन्यातच येणं होईन का माय? आई मामीजी तुम्हीच सांगा, आता चाललो आणि 1.5 महिन्यातच अजून येणं होईन का?
2-4 दिवसासाठी येणं काय फरक पडते का अजय, येऊन जाजो.
पाहतो मी आता, जाऊ तर द्या पहिले, जावाचं चावून येवाचीच गोष्ट करून राहिले सगळे, काही येशील काही येशील काही येशील, जाऊ तर द्या बा पहिले, एवढ्या दिवसाच्या बाद चाललो तो, येवाचं पाहू मग.
ठीक आहे dolly, पाहा तब्येतीवर लक्ष दे, फोन करत राह. होय ठीक आहे.
चला निघू, चल सोडून देतो तिथपर्यंत, बस स्टॉप पर्यंत. चालेल ना भाऊजी, जातो ना आम्ही. अरे चाल ना, सोडून देतो ना तिथपर्यंत, काय जातो, चला येतोच मनीषा, मी येईल गाडीत बसून देतो आणि येतो मी.
हो ठीक आहे dolly, बरोबर बस बेटा, हा बस, हा ट्रेन मध्ये घे, बरोबर बस जो. हा अजय लक्ष ठेव जो, बाथरूम लगे जाशील तर हो तिले तिच्या संग जात जा जो, तिले एकटील नको पाठवजो.
आई हो हो हो.
चला मग आता येईन बाई, आम्ही निघतो आता, गेले जवाई पोरगी, आम्ही निघतो आता, तर आम्ही थांबून काय करू.
हो येवाई भाऊ, निघतो मग आता आम्ही बी आता इकडच्या इकडूनच आता.
असं राहते का समोता बाई, चहा नाही, चहा पाणी नाही केला, नाश्ता नाही, काही नाही, आता त्याच्या गडबडीमध्ये काही करायला भेटलं नाही. आता चला ना, आता बसा ना, चहा पाणी करतो, चहा नाश्ता घ्या, मग लागन तर आरामानं नाही का.
भाऊ रात्रभर राहून जा, उद्या जा जा. आता आजच सून पोरग गेले, आताच आजच्या आजच माझ्या घर खाली करता का आता? आज पाहुणे राहा, आम्हाला आठवणार नाही, नाही तर आम्हाला आठवण येईन, सुन सुन लागन आम्हाला. आज आता राहा, आज आता मस्त भाजी गिजी आणतो, मस्त थंडी चालू आहे, मस्त भाजी गिजी आणतो, मस्त स्वयंपाक पाणी करा आणि जेवण करा आणि मस्त राहा आज. हा येईन बाई?
नाही ना भाऊ, आता काय भाजी गिजी आता झालं, काय आता राहून बी काय, आता जातो, आता आम्ही निघून जातो, जाण्यात निघू जाणं तर जाणंच होऊन जाईल, राहून आता उद्याचा बी दिवस मोडून जाईल.
हो वावरात काम आहे. काय बाई वावरात काम आहे, वावरात काम आहे, आमच्या वावरात काम नाही काय? आमच्या याचे बहीण सारे जिंदगीलेच लागलं आहे, मग काय कोणाच्या घरी एक दिवस राहावं नाही काय? काम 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 तर काय, कामापासून एक दिवस सुट्टी बी घ्या इवाई, राहा आज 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 दिवस, आजचे दिवस आता, उद्या जा जा सकाळी उठून. बरं ठीक आहे मग इवाई, सरपंच भाऊ म्हणतात.
काय आता भाऊ एवढे म्हणून राहिले तर एक रातभर राहिले का?
मोहन.
आई आता राहून जाऊ.
इन बाईले नाही गमत बा. आ भाऊ तरी राहिले तयार झाले, पण इन बाई भाऊच्या इकडे पाहिजे. भाऊच्या इकडे काय पाहिजे? चला आता राहा आता एक रात्र. हो नाही इन बाई तसं नाही, गमत नाही याचा प्रश्न नाही, गमते तसं काही नाही. म्हटलं वावरात कामं पडले आणि येईन कसं राहायचं म्हटलं, म्हणून पाहिलं ना त्याच्या इकडे. वावरातले काम एक दिवस उशिरा. हा येईन बाई एक दिवस उशिरा होईल. हा आता घरदार पाहिले तर आहेत नसू ना, मग काय टेन्शन आहे. 2-4 दिवस कोणाच्या घरी राहिलं तर. हं? राहा एक दिवस आता रातभर, उद्या चालले जा. बरं ठीक आहे.